ही घटना विश्रांतवाडीमध्ये घडलेली आहे. जुन्या प्रेमसंबंधातून प्रियकराने अक्षरशः काय केलेले आहे पहा. आणि एखाद्या व्यक्तीच्या मनात कुठपर्यंत राग असू शकतो, म्हणजे किती वर्ष राग असू शकतो तेही पहा. शाळेपासून मैत्री झाली होती, मैत्रीचे रूपांतर प्रेमात झाले होते आणि त्यानंतर भयानक घडलेलं आहे. नक्की घटना पाहूयात. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर मराठी क्रिमिनल स्टोरी या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. खुनाची घटना कळस येथे मंगळवारी रात्री घडली. गौरी लनेश आरे, वयवर्ष पंचवीस, सध्या राहणार लक्ष्मी कुंज सोसायटी कळस असं आहे आणि खून झालेल्या विवाहित महिलेचे सुद्धा नाव आहे. या प्रकरणी पती लनेश आरे यांना विश्रांतवाडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यावरून अमोल कांबळे, वयवर्ष पंचवीस, राहणार श्रमिक नगर विश्रांतवाडी याला अटक केलेली आहे. त्या सात दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. विश्रांतवाडी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मयत गौरी व आरोपी अमोल यांचे टिंगरणे नगरमधील शाळेत असताना प्रेमसंबंध होते. दोघेही लग्न करणार होते. मात्र गौरी ही मूळ गावी रत्नागिरी येथे गेल्यानंतर तिने दुसऱ्याच मुलाशी लग्न केलं. याचा राग आरोपी अमोल यास होता. गौरी भावाकडे कळस येथे आल्याची माहिती आरोपी अमोल याने गौरीच्या स्टेटसवर बघितली. त्यानंतर धारदार शस्त्र कोयता हातात घेऊन अमोल तिच्या मागावर होता. गणपती विसर्जनाच्या दिवशी गौरी जात असताना रिक्षात दबा धरून बसलेल्या अमोलने तिच्या अक्षरशः डोक्यात कोयत्याने सपासप वार केले. रक्ताच्या थारोळ्यात पडलेली जखमी महिला पोलिसांनी तिला तातडीने ससून रुग्णालयात दाखल केलं. पण बुधवारी सकाळी उपचारादरम्यान गौरीचा मृतदेह झाला. घटना घडल्यानंतर आरोपी अमोल हा पळून जात असताना विश्रांतवाडी पोलीस ठाण्यातील तपास पथकाचे पोलीस कर्मचारी संपत भोसले यांनी शितापीने ताब्यात घेतले. या प्रकरणी अधिक तपास विश्रांतवाडी पोलीस करत आहेत. म्हणजे बघा, प्रेमाचा तर गोड सुरुवात झाली, प्रेमाची गोड सुरुवात झाली, परंतु शेवट अत्यंत भयंकर झालेला आहे. शाळेपासूनचं जे प्रेमसंबंध होतं अखेर किती वर्ष आणि कुठपर्यंत चाललं आणि त्यानंतर असा भयानक शेवट झालेला आहे. तर अशी घटना विश्रांतवाडीमध्ये घडली होती. तुम्हाला व्हिडिओबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता. जर तुम्ही मराठी क्रिमिनल स्टोरी या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. तर अशी घटना, खुनाची घटना कळस येथे मंगळवारी रात्री गौरी गणेश आरे असे खून झालेल्या विवाहित महिलेसोबत असं कृत्य घड घडलेलं आहे आणि त्या अमोल कांबळेनं केलेलं आहे.